amravati शहरातील गुन्हे शाखेच्या वतीने सतत अवैध व्यावसायिकांवर कारवाई सुरू आहे. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात आज ९ ऑक्टोबर रोजी गाडगेनगर व फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील दोन घरांवर कारवाई करत कुंटणखाना चालवणाऱ्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील न्यू हनुमान नगर परिसरात राहणाऱ्या एका घरांमध्ये एक महिला आपल्या आर्थिक फायद्यासाठी लोकांना घरी बोलावून देहव्यापार करत असल्याची माहिती प्राप्त झाली. या घरावर पोलिसांनी धाड टाकत देहव्यापार चालवणाऱ्या महिलेसह ३ तरुणींना ताब्यात घेतले. तर पथकाने स्थानीय फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील शांतीनगर यशोदानगर जवळील एका घरांमध्ये एक पुरुष व महिला स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी लोकांना घरी बोलावून देहव्यापार करत असल्याची माहिती मिळाल्याने केलेल्या कारवाईत या ठिकाणी दोघांना ताब्यात घेण्यात आले. असे एकूण ५ महिलांना ताब्यात घेत ही कारवाई केली आहे. या ठिकाणाहून आक्षेपार्ह वस्तू तसेच इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. ADHYAYAN SAMACHAR live, Amravati.